भाऊ, काय सांगणार? तुमच्या वर्धापन दिन, तुमचा वाढदिवस देखील येतोय, तर काय सांगाल?
उद्या 1 जानेवारी रोजी छावा क्रांतीवीर सेनेचा 12वा वर्धापन दिन श्रीकृष्ण मंदिर, छत्रपती शिवाजीनगर, सातपूर या ठिकाणी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतोय. त्यामध्ये राष्ट्रसंत भय्यूजी महाराज यांच्या धर्मपत्नी डॉक्टर आयुषीताई देशमुख, कामगार नेते अभिजितजी राणे साहेब यांच्यासह विविध मान्यवर विविध क्षेत्रातले या वर्धापन दिनाला उपस्थित राहणार आहे. सामाजिक सलोखा, शेतकरी, सहकार, विद्यार्थी, महिला या सगळ्या क्षेत्रामध्ये छावा क्रांतीवीर सेनेला उद्या काम करत असताना 12 वर्ष पूर्ण होत आहे आणि त्या संदर्भात मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं मार्गदर्शन संघटनेला, समाजाला लाभणं ही एक पर्वणी आहे. त्यामुळे आनंदाचं वातावरण आहे. वर्षाचा पहिलाच दिवस आणि त्या जरांगे पाटलांची आपल्या सगळ्यांना एक मुलूक मैदानी तोफ ऐकायला मिळणार असल्यामुळे नागरिकांमध्येही, सातपूरच्या, नाशिक जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांना सुद्धा या कार्यक्रमाबाबत आनंद आणि उत्सुकता आहे. त्यामुळं उद्याचा कार्यक्रम हा भव्य दिव्य करण्याचं आव्हान मी छावा क्रांतीवीर सेनेच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना केलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून अंतिम सर्व तयारी सुद्धा त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. सर्व संघटनेचे पदाधिकारी तन मन धनाने हा वर्धापन दिन यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करतायत.
नागरिकांना आपण काय आवाहन करणार?
नाही, नागरिकांना या कार्यक्रमासाठी येण्याचं आव्हान, तसं निमंत्रण आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळीकडे दिलेलं आहे आणि लोकांना दरवर्षी माहित आहे की वर्धापन दिन हा 1 जानेवारीला असतो, त्याचबरोबर माझा वाढदिवस सुद्धा असतो. परंतु अभिष्ट चिंतन सोहळा यावर्षी काही मी करणार नाही. आमचे काही जिवलग सहकारी काही दिवसांपूर्वी आम्ही गमावले असल्या कारणाने आम्ही तो वाढदिवस न करता फक्त छावा क्रांतीवीर सेनेचा वर्धापन दिन या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच नियोजन चालू आहे.